नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आज रेसिपी बनवणार आहे. आज काय बनवणार आहे तर आपला पाटा वरवंटा जो आहे तो बऱ्यापैकी तयार झालेला आहे. म्हटलं त्याच्यावरती वाटून एक चटणी बनावी. मग कोणती चटणी करायची हा विचार पडला, पण एक छोटंसं कवट मिळालं. तुम्ही बघू शकताय, खूप मोठं नाही आहे, खूप छोटं कवट आहे. आणि kavthachi chatni तर माझी सगळ्यात आवडती चटणी आहे. मग kavthachi chatni कशी बनवायची आज मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. एका प्लेटमध्ये एक कवट घेतलं, त्यासोबत गूळ घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, छान असा गावरान लसूण घेतलेला आहे पाच दहा पाकळ्या, आणि पंधरा वीस हिर लाल मिरच्या आहेत, पिकलेली मिरची आहे. तिचं देठ बघू शकता तुम्ही, हिरवं दिसत आहे, परंतु ही पिकलेली मिरची अतिशय खमंग लागते. जर नाही मिळाली तर लाल तिखट पावडर तुम्ही किंवा वाळलेली मिरची पावडर वापरू शकता. आणि गावरान लसूण यासाठी बोलले की गुलाबी रंगाचा आहे, तो गावरान असतो आणि त्यामुळे चव खूप छान येते. त्यासोबत घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. इथं तुम्ही जिरेही घेऊ शकता, परंतु मी जिरे नाही घेतलेले, आणि हिंगही वापरू शकता, परंतु मी पण हिंग वापरलेलं नाही आहे याच्यामध्ये. आता हे एवढ्याच जिन्नसपासून आपण एक छान अशी वाटून kavthachi chatni बनवणार आहोत. नक्की ही रेसिपी तुम्हाला आवडेल. त्यासोबत खायसाठी bhakri बनवणार आहे आणि भाकरीची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. आता इथं मी सगळ्यात आधी मिरचीचे देठ काढून घेतलेले आहेत. मिरची धुवून घ्यायची कधी पण, सुकून म्हणजे स्वच्छ कोरडी करून घ्यायची आणि थोड्याशा तेलामध्ये मिरची परतवून घेतलेली आहे. मिरची कशासाठी परतवायची, कारण या मिरचीमुळे बऱ्याच जणांचं पोट दुखण्याची शक्यता असते. मग ही मिरची थोडी तेलामधून काढली की पोट कमी दुखतं, म्हणजे दुखतं तर दुखतं, कारण ज्याला पचत नाही तिखट त्यांनी प्लीज कमी खा, कारण ज्यांना तिखट जमत नाही त्यांच्यासाठी हा झणझणीत पदार्थ आहे, तर थोडं कमी टाका. आणि दुसरी गोष्ट, आता हे तेलामध्ये आपण छान परतवून घेणार आहोत. इथे फक्त तळताना एक काळजी घ्यायची की तेलामध्ये जेव्हा मिरची पडते त्यावेळेस जर थोडासा पाण्याचा जर तिथं अंश असेल तर ती फुटते आणि मग तोंडावर वगैरे अंगावर येण्याची शक्यता असते. मी काय करत असते अशा वेळेला ताट समोर पकडायचं मोठं ढालीसारखं, म्हणजे आपल्या अंगावरती गरम गरम काही येत नाही, ही काळजी घ्यायची. आणि आता आपण वरवंट्याकडे जाणार आहोत. पाट्यावरती मी सगळ्या जिन्नस काढलेले आहेत. आधी पाटा स्वच्छ करून धुवून घ्यायचा, कारण थोडासा साईडला ठेवलेला असतो, त्यावेळेस काळजीही घ्यायची की आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतरच कोणतीही जिन्नस त्याच्यावरती वाटून घ्यायची. आता हे सगळं टाकल्याच्या नंतर छान असं वाटण करून घ्यायचं. आता वाटताना मी एक काळजी घेतलेली आहे, माझ्या हाताला तिखट लागलं की खूप आग उठते. मग मी काय केलं, आज हातच लावला नाही. म्हटलं चमच्याने जिथं जिथं सरकवता येईल तिथं तिथं सरकवू, कारण बऱ्याच वेळेस मी भाजी बनवताना असं तिखट वाटण काढलेलं आहे त्यावेळेस माझी दिवसभर हाताची आग उठायची. त्यामुळे म्हटलं आता आपण एक काळजी घेऊया इथं की शक्यतो चमच्याने फिरवायचं, वरवंट्यालाच हात लावायचा, मसाल्याला अजिबात हात लावलेला नाही. इतकी सुंदर ही चटणी बनते, माझ्या म्हणण्यावरून एकदा करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की किती चविष्ट अशी kavthachi chatni बनते. आणि वाटण असल्यावर म्हणजे पाटा वरवंटा असल्यावरती क्या बात है.
मधलं पण कट करा.
चटणी खूप चवदार बनते आणि त्याच्यासोबत तुम्ही म्हणजे ही चटणी मुलांना न सांगता काय करायचं, थोडी बटाटे सँडविच जसं बनवतो ना आपण, ब्रेडमध्ये टाकूनही मुलांना जर दिली कमी मिरच्या वापरून तरी त्यांना लक्षात पण येणार नाही की ही वाटलेली चटणी आहे किंवा kavthachi chatni आहे. आंबट गोड प्रमाणाचा जर समतोल साधला तर अतिशय चविष्ट अशी ही चटणी बनते, खूप छान लागते. आणि गुळामुळे, लसूण पाकळ्यामुळे जी चव येते या चटणीला, ती अतिशय म्हणजे तिला ना शब्दच नाही आहेत, इतकी सुंदर लागते. आणि मी हाताचा अजिबात हात लावलेला नाही आहे, एकदम स्वच्छ चमच्यानेच घेतलेली आहे. तुम्ही एकदा करून बघा म्हणजे मग लक्षात येईल. आता याच्यासोबत तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी हे पण छान खाऊ शकता. अगदी चटपट भाकरी कशी बनवायची हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही vatnachi chatni एकदा मी सांगते म्हणून करून तर बघा. आता भाकरी बनवण्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा ठेवलेला आहे. परातीमध्ये छान असं पीठ बाजरीचं चाळून घेत आहे. पीठ चाळल्याच्या नंतर भाकरी बनवताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे काय होतं, भाकरीला खूप छान चव येते. आता थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मळून घ्यायचं. ज्यांना भाकरी येत नाही हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, कारण बऱ्याच मुलींना, नवशिक्या मुलींना भाकरी जमत नाही. अगदी सोपी पद्धत पद्धत अगदी सोपी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाकरी पातळ छोटाच गोळा मळायचा, अगदी छान असा मळून घेतला ना खूप सुंदर अशी भाकरी बनते. आणि भाकरी करताना बऱ्याच वेळेस काय होतं, ज्वारीची भाकरी फाकते, त्यावेळेला काय करायचं, गरम पाणी करून घ्यायचं आणि मग भाकरी बनवायची. बाजरीची भाकरी जर फाकत असेल तर बऱ्याच वेळेस पीठ खूप जुनं, खूप दिवसाचं झालं की मग भाकरी चांगली येत नाही. आणि ताजं पीठ असेल, गिरणीवरती डिपेंड असतं पिठाचं, त्यामुळे पण शक्यतो चांगलं मळून घेतलं की भाकरी कुठेही फाकत नाही, एकदम छान अशी गोल सुंदर भाकरी बनते. आणि जर पातळ भाकरी बनवायची असेल तर असा गोळा काढून ठेवायचा, थोडा गोळा कमी केलेला आहे आणि बघा हातावरती थोडासा गोलसर करायचा आणि थोडं पीठ खाली परातीमध्ये चाळून घ्यायचं. पीठ चाळून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती तो आपण गोल गरगरीत उंडा जो बनवलेला आहे तो ठेवायचा आणि थापून घ्यायची. खूप सोपी आहे भाकरी करणं, इतकं सोपं दुसरी मला जगात कोणतीच गोष्ट वाटत नाही. आणि मला खूप आवडतं भाकरी बनवायला. आणि त्यात म्हणजे चुलीवरच्या जर भाकरी बघितल्या ना, इतक्या कडक कुरकुरीत अशा लागतात. आणि त्यासोबत ही चटणी, पेरूची चटणी, कवठाची चटणी, मला या चटण्या फार आवडतात, नेहमी माझ्या घरात असतात. मुळात मला चरचरीत झणझणीत गावरान खाणं आवडतं, म्हणून या गोष्टी मी खूप आवर्जून करत असते. आता बघा गोल भाकरी तयार झाली, तिला तव्यावरती टाकून घ्यायचं. तवा आधीच आपण तापायला ठेवलेला होता, आता तवा फुल गॅस केलेला आहे. शक्यतो भाकरी बनवण्यासाठी लोखंडी तव्याच वापरायचा, जेणेकरून खूप छान भाकरी बनतात. कारण माझा पोळ्यासाठी वेगळा तवा आहे आणि भाकरी बनवण्यासाठी मी वेगळा तवा वापरते. आता पाणी फिरवून घ्यायचं, ज्या साईडनं आपण पीठ लावलेलं असतं त्या साईडनं.
पाणी फिरवल्याच्या नंतर एक काही सेकंदामध्ये, दहा पंधरा सेकंदामध्ये bhakri आपल्याला उलटवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर वाण आलेला आहे. असा वाण भाकरीला आला पाहिजे. आता bhakri किती वेळ ठेवायची तव्यावरती हे जर माहीत नसेल तर बघा साईडनं हे तव्यानं सोडलेली आहे bhakri, तुम्हाला दिसत आहे. अशा वेळेला ठ बघायचं आणि समजायचं की bhakri आतून पचलेली आहे, म्हणजे तिला खूप छान वाण आलेलं आहे. जर तुम्ही दोन अगदी दहा वीस सेकंदामध्येच खालून जर उलातनं वगैरे घातलं तर bhakri मोडतात अशा वेळेला. मग हे असं समजायचं, साईडनं कडा सोडल्या की bhakri आपली पचलेली आहे. आता बघा छान वाण आलेला आहे. मी काय करते, तवा बाजूला ठेवून घेते आणि याच्यावरतीच bhakri समोरच्या अंगाने भाजून घेते. आधी मी दोन्ही अंगाने भाजून घेत असते, म्हणजे जेणेकरून bhakri ही कडक कुरकुरीत म्हणजे एक चुलीवर bhakri बनवल्याचा आनंद येतो. गॅसवरची आणि चुलीवरचा फार फरक आहे, कारण चुलीवरच्या bhakri आणि गॅसवरच्या bhakri एवढं नाही मॅनेज होत, कारण जी चुलीवरची bhakri जी असते ती खूप कडक बनते, एकदम कुरकुरीत लागते. तसा गॅसवरती खूप कमी वेळेस बनते, कारण एवढं मॅनेजमेंट नाही जमत अजून मला. आता बघा छान अशी bhakri दोन्ही साईडनं मस्त भाजलेली आहे. तिच्यावरती चटणी टाकायची आणि चटणीवरती मस्त असं तेल सोडायचं. किती जणांच्या तोंडाला पाणी सुटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ही रेसिपी मी सांगते म्हणून एकदा करून बघा आणि कशी वाटली हे माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. त्यासोबत थोडंसं टोमॅटो तोंडी लावायला, काकडी तुम्ही छान खाऊ शकता. कांदा, मुळा या दिवसात मुळे तर मार्केटमध्ये आलेलेच आहेत. नक्की करून बघा आणि माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.